नमस्कार मित्रांनो, डिजिटल माऊलीमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत एक खूप महत्त्वाची गोष्ट: आधार कार्ड आणि पॅन कार्ड लिंक करणं का आवश्यक आहे आणि जर लिंक नाही केलं तर काय काय अडचणी येऊ शकतात. मित्रांनो, सरकारनं PAN आधार लिंक करणं अनिवार्य केलं आहे. याचा अर्थ तुमचं पॅन कार्ड जर आधारला जोडलेलं नसेल तर ते इनॅक्टिव्ह होईल. आता प्रश्न असा, याचा आपल्यावर कसा परिणाम होतो? बँक व्यवहारांवर अडचण येते. मोठी रक्कम जमा करणं, काढणं, खाते उघडणं हे सगळं पॅनशिवाय शक्य नाही. आणि पॅन इनॅक्टिव्ह असेल तर बँक तुमचा व्यवहार नाकारते. इन्कम टॅक्स रिटर्न फाईल करता येत नाही. PAN आधार लिंक नसल्यास तुमचं ITR submit होणारच नाही आणि उशीर झाला तर दंडही बसू शकतो. सरकारी योजना आणि फायदे थांबू शकतात. पॅन आवश्यक असलेल्या अनेक सेवांमध्ये तुमचं नाव थेट ब्लॉक होऊ शकतं. आर्थिक व्यवहारांमध्ये सत्यापन, KYC अपूर्ण राहते. KYC पूर्ण नसल्यामुळे खाते फ्रीज होण्याची शक्यता असते. आधार पॅन लिंक कसं करायचं? www.incometax.gov.in ही वेबसाईट उघडा. क्विक लिंक्समध्ये लिंक आधारवर क्लिक करा. तुमचा PAN number, आधार नंबर आणि मोबाईल नंबर भरा. तुमच्या मोबाईलवर आलेला OTP टाका. पेमेंट करा. ₹1000 फी आणि बस. 24 ते 48 तासात तुमचं PAN आधार लिंक होईल. तर मित्रांनो, वेळ वाया घालू नका. आजच तुमचं आधार पॅन लिंक करून घ्या आणि भविष्यातील सर्व आर्थिक व्यवहार सुरक्षित करा. अशीच उपयुक्त माहिती मिळवण्यासाठी डिजिटल माऊलीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. डिजिटल माऊली, तुमचा माहितीचा विश्वासू साथी.